शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथे भाजपचे ज्येष्ठ नेते, बंगाल केमिकल्स व फार्मास्युटिकल्स लिमिटेड, रसायन व खत मंत्रालय, भारत सरकार संचालक व भाजपा पंचायत राज व ग्रामविकास विभाग पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर संजयदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच तेरवाडचे भाजप नेते आमगोंड पाटील, भाजप पंचायत राज व ग्रामविकास विभाग शिरोळ तालुका प्रमुख मेजर सुनील पाटील यांच्या उपस्थितीत तेरवाड येथील संपूर्ण गोसावी समाज यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी गोसावी समाजाचे प्रमुख रोहित गोसावी बोलताना म्हणाले की भाजपचं ध्येयधोरण अतिशय चांगलं आहे. भाजप हा काम करणारा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीची कार्यप्रणाली व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासात्मक धोरणांना प्रभावित होऊन तेरवाड येथील गोसावी समाजातील शेकडो महिला, पुरुष व तरुणांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
मी गोसावी समाज कुरुंदवाड व तेरवाड हे सर्व गोसावी समाज मिळून आम्ही भाजपात प्रवेश केला आहे. कारण अनेक वर्ष स्थायिक इथं आम्ही असून कुठल्याही पक्षानं आमची अडीअडचण काढलेली नाही. आता सध्या भाजप सरकार असल्यामुळं आमचं सगळीच अडीअडचण किंवा कुठलीही विकास कामं त्यांनी केलेले आहेत. त्यामुळं आम्ही सर्वजण मिळून एक ध्येय असं ठरवलं की आपण जर सगळेजण जर भाजपात प्रवेश केला तर इथून पुढं आपली कामं होत जाणार.
यावेळी भाजपा नेते डॉक्टर संजयदादा पाटील बोलताना म्हणाले की भाजप सरकारच्या योजना तळागाळातील सामान्य माणसांपर्यंत पोहोचवा. गोरगरीब व सामान्य माणसांसाठी अनेक नवीन योजना आणल्या. हे सर्व काम जनतेपर्यंत पोहोचवा. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था सर्व निवडणुकांमध्ये भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज व्हा, असं आवाहन डॉक्टर संजयदादा पाटील यांनी केलं. यावेळी डॉक्टर संजयदादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या गोसावी समाजातील नागरिकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच पक्ष आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या विकास कार्याबद्दल मार्गदर्शन केलं. यावेळी मेजर सुनील पाटील, पंचायत राज तालुका अध्यक्ष मेजर सुनील पाटील, उमेश शंभूशेटे, आमगोंड पाटील, राजू पुजारी, तेरवाड शहर भाजप युवा मोर्चा अध्यक्ष सुशांत पुजारी यांच्यासह रोहित दादू गोसावी, प्रल्हाद गोसावी, विलास गोसावी, युवराज गोसावी, नागराज गोसावी, बाळासाहेब गोसावी, दशरथ गोसावी, जयश्री गोसावी, शोभा गोसावी, पार्वती गोसावी, सुशीला गोसावी आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी तेरवाडहून संदीप अडसूळ.
आता आमच्या गावात मी चार पाच वर्ष झालं भाजपचं काम करत असून गोसावी समाज हे अ, सरकारी कामाच्यापासून किंवा सर्व याच्यापासून वंचित होतं. पण आम्हाला संजय दादांनी पाठबळ देऊन मिटिंग घेऊन कामाची पूर्तता करतो असं स- करायला सुरुवात केलेली आहे. मग त्यामुळे आमच्या पक्षाला गोसावी समाज दोनशे लोक प्रवेश केल्यामुळं आमच्या भाजप पक्षाला काय बळ बळकटी मिळालेली आहे आणि इथून पुढे आम्ही प्रत्येक निवडणुकीत भाजपचा झेंडा
फडकू.
फडकवून फडकवणार.